इस न्यूज के प्रायोजक है R S M Unity Developers. सिर्फ इक्कीस हजार में बुक करें one B H K flat, Majrewadi, Solapur.
Solapur शहर आणि जिल्ह्यात H S R P number plate बसवण्यासाठी वाहनधारकांची उदासीनता दिसत आहे. उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विजय पाटील यांनी याबाबत महत्त्वाची माहिती दिली आहे. सोलापुरात दुचाकी, चारचाकी, तीनचाकी आणि जड वाहने मिळून एकूण नऊ लाख पंधरा हजार वाहने आहेत. त्यापैकी फक्त दोन लाख पंधरा हजार सातशे चार वाहनधारकांनी H S R P number plate बसवून घेतली आहे. शासन निर्णयानुसार एक एप्रिल दोन हजार एकोणीसच्या अगोदर असलेल्या सर्व वाहनांना H S R P number plate बसवून घेणे अनिवार्य आहे. आरटीओ अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार सोलापुरात एक एप्रिल दोन हजार एकोणीसच्या वाहनांची एकूण संख्या नऊ लाखाच्या वर आहे. त्यामधील फक्त दोन लाख वाहनधारकांनी H S R P number plate बसवून घेत आरटीओ कार्यालयाकडे नोंदणी केली आहे. राज्य शासनाने आजतागायत चार वेळा मुदतवाढ दिली होती. यंदा एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वाहनधारकांना दिलासा मिळाला आहे. शासनाने पुन्हा एकदा मुदतवाढ दिली नाही तर H S R P number plate नसलेल्या वाहनांवर एक हजार रुपये दंड ऑनलाईनरित्या आकारला जाणार आहे.